प्रभा ही मुलगी कधी पण दुसऱ्याला मदत करणारी, स्वतःकडे असेल त्यातून ती दुसऱ्याला मदत करायची. समोरच्या व्यक्तीला जेवढी गरज आहे तेवढे जर देता आले नाही तर स्वतःकडे जेवढे असेल ते ती समोरच्या व्यक्तीला द्यायची, पण मदत ही करायची. कधी पण कोणाला रिकाम्या हाती नाही जाऊ द्यायची. गरजूवंतांना आपल्याकडे जेवढे आहे तेवढे ती नक्की द्यायची. एक दिवस तिला व्यवसायामध्ये नुकसान झाले. तिला पैशाची फार गरज होती. नव्याने पुन्हा व्यवसाय उभा करायचा होता आणि पूर्वीसारखे पुन्हा छान जोमाने व्यवसाय चालवायचा असे तिने ठरवले. त्यावेळी तिच्याकडे काहीच नव्हते. आपण दुसऱ्यांकडून मदत मागायची आणि त्याची परतफेड व्यवसाय चालू झाल्यावर करायची. प्रभाने आपल्या जवळील नातेवाईक त्यांच्याकडून मदत मागितली, पण तिला कोणी मदत नाही केली. तिला काय करायचे ते सुचत नव्हते. कोणी तिला मदत नाही केली. सगळ्यांचे एकसारखेच उत्तर, आमच्याकडे असते तर आम्ही नक्की केले असते. प्रभाला खूप टेन्शन आले. आता काय करायचे, कुठे जायचे, कोणाला सांगायचे, कुठून मिळणार मदत, कोण मला मदत करेल, असे नाना प्रकारचे प्रश्न प्रभाच्या डोक्यात मनात चालत होते. मग घराकडे बघता बघता तिला सुचले, घर घाण ठेवायचे आणि सर्व पुन्हा नव्याने सुरू करायचं. काही महिनाभरातच प्रभाचा व्यवसाय जोमाने चालू लागला. तिला पूर्वीसारखे तिचे दिवस तिला जीवनामध्ये परत मिळाले. पण प्रभाला मात्र एक धडा नक्की शिकायला मिळाला, तो म्हणजे कधी कधी माणसांचा चेहरा तेव्हाच समोर येतो त्यावेळी आपण त्यांच्या काही कामाचे राहत नाहीत. मित्रांनो, ज्या व्यक्तीने आपल्याला कठीण काळी मदत केली आहे त्या व्यक्तीला पूर्ण मदत नाही करता आली तर थोडी तरी मदत नक्की करा. त्याने तुमचे नातेसंबंध टिकून राहतील. तुम्ही कधी कोणाला मदत केली का? तुमच्या बाबतीत असे कधी घडले का? कमेंट करून नक्की सांगा. स्वतःही खुश राहा आणि इतरांना पण आनंद द्या.